श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या एकवीस जूनला वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे वटसावित्री पौर्णिमा तर पहा प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथीही येत असते परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं वटपौर्णिमेला ज्येष्ठ पौर्णिमा म्हणून देखील ओळखलं जातं वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्री आहे वट सावित्रीचे व्रत करत असतात आणि वडाच्या झाडाची पूजा करत असतात अखंड सौभाग्यासाठी आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी त्या वडाकडे प्रार्थना करत असतात या दिवशी वटवृक्षाला विशेष महत्त्व हे दिलं गेलं आहे त्याचबरोबर बघा पौर्णिमेच्या दिवशी आपण भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करत असतो आणि त्याचबरोबर या पौर्णिमेच्या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे आंब्याच्या पानांचा हा एक उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका तर पहावट सावित्री पौर्णिमेच्या वडाच्या झाडाची पूजा करतात सुवासिनी स्त्रिया व्रत पकडतात आणि या वडाच्या झाडाची पूजा करतात त्याचबरोबर त्या वडाच्या झाडाला आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं त्याचबरोबर दीर्घ आयुष्य आपल्या पतीला लाभावं यासाठी प्रार्थना करतात पहावट सावित्री पौर्णिमा देखील आहे आणि या दिवशी ज्येष्ठ पौर्णिमा देखील आहे त्यामुळे आपल्याला आंब्याच्या पानांचा हा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे आपल्या सर्वांनाच माहीत आहे प्रत्येक शुभ कार्यामध्ये आंब्याच्या पानांचा वापर केला जातो आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या साहित्यामध्ये आंब्याची पाने आंब्याच्या झाडाची लाकडं याचा उपयोग या पूजेसाठी केला जातो वास्तूनुसार आंब्याच्या पानांचा उपाय करणं हे अतिशय शुभ मानलं जातं तर पहा प्रत्येक शुभ कार्यामध्ये आंब्याच्या पानांचा वापर आपण करत असतो कलश पूजा करायची असेल तर कलशामध्ये आपण आंब्याची पानं घालतो सत्यनारायणासाठी सुद्धा आपण आंब्याची पानं चौरंगाला लावत असतो त्याचबरोबर एखादा लग्न समारंभ आहे त्यावेळेस त्या मंडपाला देखील आंब्याची डहाळी ही लावली जातात त्याचबरोबर आंब्याच्या झाडाची लाकडं आहेत तर पहा त्याचा वापर आपण हवन कार्यामध्ये करत असतो जेणेकरून घरातील नकारात्मकता ती दूर होऊन जाते तर पहा आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती असेल अदृश्य शक्ती असेल तिचा नाश करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे घरामध्ये सुखशांती समृद्धी ऐश्वर नांदण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे तर पहा आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे लवकर उठल्यानंतर पहिल्यांदा स्नान करायचे आहे स्नान केल्यानंतर देवघरातील देवांची पूजा करायची आहे तुळशीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे अगदी सकाळी सकाळीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर पहा आंब्याच्या पानांचं तोरण जे आहे तर ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाज्यावरती लावायचं आहे अकरा आंब्यांची पानं तुम्हाला घ्यायची आहे ही पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत धुतल्यानंतर त्यावरती तुम्हाला पहा या सर्व पानांवरती हळद आणि कुंकुवाच्या साह्याने महालक्ष्मी प्रसन्न असं लिहायचं आहे हे अकरा पानं तुम्हाला घ्यायचे आहेत हे पानं घेताना स्वच्छ घ्यायची आहेत कुठे तुटलेले फुटलेले घ्यायचे नाही आणि त्यानंतर ही पानं तुम्हाला एका धाग्यामध्ये बांधून घ्यायची आहे आणि त्याचं तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाज्यावरती लावायचं आहे आंब्याचं तोरण आपण आपल्या मुख्य दरवाज्यावरती लावलं तर आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते तर पहा माता लक्ष्मी जी आहे तर ती पौर्णिमेच्या दिवशी जागृता अवस्थेत पृथ्वी तलावरती येत असते आणि त्यामुळे तिचे उपाय आणि सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य प्रदान करत असते ज्यावेळेस आपण असं तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावू त्यावेळेस आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे किंवा अलक्ष्मी आहे तर ती घराच्या बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करेल तर पहा आपल्या घरामध्ये जर अलक्ष्मी असेल नकारात्मकता असेल काही दोष असतील तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही त्यामुळे आपल्या घरातील ही नकारात्मकता दूर करण्यासाठी हे तोरण आपल्याला बांधायचं आहे हे तोरण बांधल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होऊन जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते तर पहा आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो आपल्या घरामध्ये सर्वस्व असतं त्याच दारातून आपल्या घरामध्ये चांगले वाईट अलक्ष्मी लक्ष्मी हे आपल्या घरात प्रवेश करत असतात दारिद्र्य गरिबी ही देखील मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असते जर आपण असं आंब्याचं तोरण आपल्या मुख्य दरवाज्यावरती लावलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता दारिद्र्य जे काही संकट आहे अडचणी आहेत दोष आहेत ते प्रवेश करणार नाही आणि त्यानंतर पहा दुसरा उपाय सांगणार आहे तर तो म्हणजे तुम्हाला त्या दिवशी संध्याकाळी एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे त्यामध्ये एक आंब्याचं पान तुम्हाला टाकायचं आहे आणि त्या ता तांब्यामध्ये स्वच्छ जल तुम्हाला टाकायचं आहे आणि आपला उजवा हात जो आहे तर तो त्या ता तांब्यावरती ठेवायचा आहे आणि एक वेळा आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि हे जे अभिमंत्रित झालेलं पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरती आणि घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे शिडकवायचं आहे आणि पहा हे पाणी उरेल तर ते पाणी तुम्हाला दुसऱ्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे जेणेकरून घरातील प्रत्येक व्यक्तीला काही दोष लागलेले असतील तर ते दूर होऊन जातात त्याचबरोबर ह्या आंब्याच्या झाडाची पूजा करायला पौर्णिमेच्या दिवशी अतिशय महत्त्व दिलं जातं जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होत नसेल महत्वाची कामे तुमची पूर्ण होत नसतील सतत आयुष्यामध्ये अडथळे तुम्हाला येत असतील तर तुम्हाला या दिवशी आंब्याच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे हे अर्पण केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये जे पण अडचणी असतील संकट असतील तर ते दूर होऊन जातात असं म्हटलं जातं पवनपुत्र हनुमान यांना आंबा हा खूप प्रिय आहे त्यांना खूप आवडतो म्हणून बघा जिथे तिथे आंब्याची झाडं राहतात आंब्याच्या झाडाच्या पानांचा उपाय केला जातो त्या ठिकाणी जे हनुमान असतात त्यांची विशेष अशी कृपाही राहत असते आणि त्यांची ती कृपा आपल्याला प्राप्त होते यामुळे असं म्हटलं जातं की आंब्याच्या पानांशी माणसाचं जीवन हे निगडीत आहे पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा वापर केल्याने व्यक्तीच्या ग्रहदोषापासून मुक्ती होते त्याचबरोबर तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी जर आंब्याचं वाळलेलं पान असेल किंवा लाकूड असेल त्याचबरोबर तुम्हाला कापराच्या वड्या टाकून ते जाळायचं आहे त्याचं हवन जर आपण आपल्या घरामध्ये केलं तर यामुळे आपल्या घरामध्ये जी अदृश्य शक्ती आहे वाईट शक्ती आहे तीसुद्धा निघून जाते आपल्या घरातील वादविवाद कलह हो, हे सर्व नष्ट होतात आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदत असते आजारपण देखील आपल्या घरातून निघून जातं त्यामुळे आपल्याला असा हा एक उपाय आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मदतगार वाटत असेल तर इतरांपर्यंत शेअर देखील करा चला तर मग परत भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ